ती घ्या. राहिलेले चार सुटला. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. सेमी फायनल एक पळतोय, लढत चालू आहे. सेमी फायनल एक मध्ये कोण होतोय फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जॉकी. सुटला सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्येच लढत चालवली. सुंदर अशा आठ गाड्या आणि आठ गाड्यात परत एकदा लढत आहे. काटो की टक्कर, कोण कुणाला कमी नाही. आड्याला वजीर आहे, पड्याला वादळ आहे. अतिशय सुंदर सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. कोण होतोय कराड दक्षिण केसरी साठी तिसऱ्या सेमीचा मानकरी? लढत चालू आहे, काटाकीर लढत आहे प्रत्येक सेमीत. अतिशय सुंदर आणि निर्वाद सुटला सुटला एकदाशी सेमी फायनल या मैदानातला कटुळून कटुळून चार सुटला. चार मध्ये लढत चालू आहे. सेमी फायनल चार पळतोय, चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. काटाकीर लढत अतिशय. सुटला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू झाली. सेमी फायनल पाच पळतो या मैदानातला. पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळते. परत एकदा सुटला सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली. कोण होतोय सेमी फायनल साठी पात्र? काही क्षणाचा अवधी आहे. कशी काटा किर लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सुटला सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. सुंदर अशा सात गाड्या, आठ गाड्या, आठ गाड्यात परत एकदा लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला, एक बाद झाला. लढत चालू आहे सेमी फायनल आठ मध्ये. कसा आहे धुरळा, काटा किर्र अशी परत एकदा लढत झाली. दोघा तिघा फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. कोण होतोय रोख रक्कम 71,000 रुपयेचा मानकरी? काही क्षणाचा अवधी आहे. कोण कुणाला कमी नाही. पडेल भारत आहे, आडेल वादळ आहे, तिकडं बलमा आहे. अतिशय सुंदर. परत एकदा लाखो दिलाच्या मनावरती अधिराज्य गाजवलं.